तुम्हाला जर शिवाजी व्हायचं असेल ना शंभू बाळा, तर आपल्या रयतेच्या हितासाठी लढताना संताप शिवशंकराच्या तोडीचा हवा, पण शत्रूवरचं ध्यान आणि शस्त्राचं भान कधीही सुटता कामा नये. ध्यानात ठेवा.
आमचं इतकंच म्हणणं आहे आऊसाहेब, इतकंच.
शिवबा, या. आता या वयात आमचं तुम्हाला दोघांना एकच सांगणं आहे, असली धाडसं करून आमची परीक्षा पाहू नका. जगात सगळं काही सोपं असेल, पण शिवाजीची आई आणि संभाजीची आजी.